Bhadgaon शहरातील कोठली रोडवरील वैभव हॉटेलवरील व्यावसायिक वैभव महाजन हा जीवनावश्यक घरगुती वापराचे LPG gas cylinder हे गॅसच्या शेगडीला लावून त्याचा व्यावसायिक वापर करीत असताना व शासनाने ठरवून दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ दुकान सुरू ठेवताना Bhadgaon पोलिसांना मिळून आला, म्हणून त्याच्या विरुद्ध Bhadgaon पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 26 मार्च रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. दिनांक 23 मार्च 2025 रोजी Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे रात्रगस्त करीत असताना दिनांक 24 मार्च 2025 रोजी Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे रात्रगस्त करीत असताना 3:15 वाजेच्या सुमारास कोठली फाटा चाळीसगाव रोडवरील वैभव हॉटेल हे त्यांना सुरू दिसले, म्हणून सदर ठिकाणी जाऊन त्यांनी बघितले असता एक इसम जीवनावश्यक घरगुती वापराचे LPG gas cylinder बाळगून सदर LPG gas cylinder हे गॅसच्या शेगडीला लावून त्याचा व्यावसायिक वापर करीत असताना मिळून आला, म्हणून 2000 रुपये किमतीचे घरगुती वापराचे इंडियन गॅस कंपनीचे सिलेंडर Bhadgaon पोलिसांनी जप्त करत संशयित वैभव महाजन याच्या विरुद्ध Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत त्याविरुद्ध कारवाई केली आहे. या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय जाधव हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.